मी आयशा कलीम सय्यद, प्रभा प्रभाग क्रमांक तीन मधून सर्वसाधारण महिला. माझा पत छताचा पंखा हा चिन्ह होता. माननीय राष्ट्रवादी पक्षाचे अजितदादा पवार, माननीय कटके साहेब कटके साहेब माननीय प्रकाश शेठ धारीवाल, आत्ताचे अध्यक्ष ऐश्वर्याताई पाचर्णे यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्यांना पाठिंबा देत आहे राष्ट्रवादी पक्षाला.
आज जर विकास कामाचं जर पाहिलं तर आपल्या प्रभागामध्ये अनेक समस्या होतात आणि शिरूर शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे म्हणून आज अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आज तुम्ही जाहीरपणे त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिरूरचा विकास व्हावा म्हणून हा तुमचा पाठिंबा आहे का?
हो, कारण की शिरूर शहरातला त्यांचा पाठिंबा भरपूर आहे, ते पाठिंबा देणार आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्या संग हा त्यांच्या संग जात आहे.
म्हणजे विद्यमान आमदार माऊली आबा कटके यांच्या राष्ट्रवादीचा आज नगराध्यक्ष झाल्यात, म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये महिला राज चालू झालेले आहे आणि तुम्ही पण एक महिला आहात. महिला महिला म्हणून ज्या समस्या आहेत त्याच्यावर निपटारा करण्यासाठी विद्यमान आमदार माऊली आबा कटके सुद्धा तुमच्या पाठीमागे आहे, तुमच्या विकासाला वेग देण्यासाठी, गती देण्यासाठी याकडे कसं पाहताय?
आबा कटके आणि आत्ताच्या नवीन नगराध्यक्ष ऐश्वर्याताई पाचर्णे यांच्या मार्गदर्शनाखाली मी शिरूर शहराच्या विकासाला नक्कीच पाठिंबा देईन.
ओके. आज आपण अपक्ष म्हणून निवडून आलेला आहे आणि आज तुमचं कुणाला पाठिंबा आहे किंवा काय वाटतं तुम्हाला?
मी आयशा कलीम सय्यद, अपक्ष प्रभाग क्रमांक तीन मधून अपक्ष महिला. माझा छताचा पंखा हा चिन्ह मी बहुमत प्रचंड बहुमताने निवडून आले. माननीय अजित अजितदादा पवार, माननीय आबा कटके, माननीय रसिक धारीवाल रसिक धारीवाल, जाकीर पठाण, माननीय माझे हजबंड कलीम सय्यद यांच्या मार्गदर्शन आणि यांचा पाठिंबा मला असल्यामुळे मी राष्ट्रवाद राष्ट्रवादी गटात मी यांना पाठिंबा देत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.